निसर्गाच्या कुशीत अनेक सुंदर जीव आहेत, पण जेव्हा गोष्ट सौंदर्य आणि रुबाब यांची येते तेव्हा डोळ्यांसमोर एकच नाव येतं, ते म्हणजे आपला राष्ट्रीय पक्षी mor. पावसाची पहिली सर आली की ज्याचं मन थुई थुई नाचू लागतं असा हा mor केवळ भारताची शान नाही तर आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. सर्वात आधी आपण बोलूया त्याच्या नावाबद्दल. इंग्रजीत ह्याला इंडियन peafowl म्हणतात. अनेकदा आपण नर मोराला peacock म्हणतो आणि मादीला peahen म्हणतो, पण या दोन्हांच्या प्रजातीला एकत्रितपणे peafowl म्हटलं जातं. याचं शास्त्रीय नाव पावो क्रिस्टॅटस. यातला पावो हा लॅटिन शब्द आहे ज्याचा अर्थ mor होतो आणि क्रिस्टॅटस म्हणजे तुरेवाला, ज्याच्या डोक्यावर तुरा किंवा क्रेस्ट आहे असा पक्षी. Marathit आपण नराला mor म्हणतो आणि मादीला landor. संस्कृतमध्ये ह्या पक्षाला मयूर म्हटलं जातं. मोरांमध्ये नर आणि मादी वेगळे ओळखणं खूप सोपं आहे, कारण त्यांच्यामध्ये विजिबली खूप जास्त डिफरन्स असतो. सायंटिफिक भाषेत ह्याला सेक्शुअल डायमॉर्फिझम म्हणतात. नर mor. नर mor आकाराने मोठा असतो. त्याची मान आणि छाती चमकदार निळ्या जांभळ्या रंगाची असते. त्याचा सर्वात मोठा ठेवा म्हणजे त्याचा पिसारा. हा पिसारा सुमारे 5 ते 6 फूट लांब असू शकतो. पिसाराच्या टोकावर त्या प्रसिद्ध डोळ्यांसारख्या आकृत्या असतात, ज्याला ओसेली म्हटलं जातं. विणीचा हंगाम संपला की नराचा पिसारा गळून पडतो. नराच्या डोक्यावरचा तुरा हा पंखांसारखा पसरलेला असतो. peahen किंवा मादी landor. landor ही नरापेक्षा आकाराने लहान असते. हिच्याकडे तो लांब लचक रंगीत पिसारा नसतो. तिचा रंग तपकिरी, राखाडी किंवा मातकट असतो. निसर्गाने तिला हा साधा रंग मुद्दाम दिलाय, जेणेकरून जेव्हा ती अंडी उबवते तेव्हा ती गवतात किंवा झुडपात शिकाऱ्याला सहज दिसू नये. तिची मान पांढरट असते आणि डोक्यावरचा तुरा देखील तपकिरी रंगाचा असतो. आता पाहूया हे राजेशाही पक्षी खातात तरी काय? mor हा सर्वभक्षी म्हणजेच ओमनिव्हरस पक्षी आहे. म्हणजेच ते शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचं अन्न खातात.
त्यांच्या आहारात प्रामुख्याने धान्य, बिया, फळे, कोवळी पाने यांचा समावेश असतो. पण ते शेतकऱ्यांचे मित्रसुद्धा आहेत, कारण ते शेतातील कीटक, अळ्या, सरडे आणि छोटे उंदीर फस्त करतात. सर्वात विशेष म्हणजे mor हे सापांचे कट्टर शत्रू आहेत. ते लहान साप अगदी सहज मारून खातात. आता वळूया त्याच्या आवाजाकडे. मोराचा आवाज अतिशय कर्कश आणि मोठा असतो. तुम्ही अनेकदा पावसाळ्यात म्याव म्याव असा जोरात आवाज ऐकला असेल. हा आवाज नर mor मादीला आकर्षित करण्यासाठी किंवा धोक्याची सूचना देण्यासाठी काढत असतो.
जंगलामध्ये मोराचा आवाज हा इतर प्राण्यांना खूप लाभदायक ठरतो, कारण वाघ दिसला की mor आवाज करून इतर सगळ्या प्राण्यांना अलर्ट करतो.
लांडोरीचा आवाज हा नरापेक्षा थोडा वेगळा असतो, जो कॉक कॉक असा ऐकू येतो. मोरांच्या जीवनातला सगळ्यात सुंदर काळ म्हणजे पावसाळा. साधारणपणे एप्रिल ते सप्टेंबर हा त्यांच्या प्रजननाचा म्हणजेच ब्रीडिंगचा सीझन असतो. या काळात नर mor आपला सुंदर पिसारा पूर्ण फुलवतो आणि तो विशिष्ट लयीत थरथरवतो. हा नाच लांडोरला आकर्षित करण्यासाठी असतो. ज्या मोराचा पिसारा सगळ्यात मोठा आणि चमकदार असतो, landor सहसा त्याचीच निवड जोडीदार म्हणून करते. एकदा जोडी जुळली की landor घरटं बांधायला घेते. पण लक्षात घ्या, mor झाडावर घरटं बांधत नाहीत. landor जमिनीवरच एखाद्या सुरक्षित झुडपाखाली किंवा उंच गवतामध्ये छोटा खड्डा करून त्यात 3 ते 6 अंडी घालते. अंडी उबवायची पूर्ण जबाबदारी ही लांडोरीची असते. साधारण 28 ते 30 दिवसांनी त्यातून छोटी पिल्लं बाहेर येतात, ज्यांना पीच चिक्स म्हणतात. ही पिल्ले जन्मानंतर काही तासातच आईच्या मागे चालायला आणि खायला लागतात. जंगलात नैसर्गिक अधिवासात mor साधारणपणे 10 ते 25 वर्षाच्या आसपास जगू शकतो.
कधीकधी आपल्याला पांढरा mor पाहायला मिळतो. तो तसा दिसतो कारण त्याच्यामध्ये लुसिझम नावाचा एक अनुवंशिक बदल झालेला असतो, ज्याच्यामुळे त्याच्या अंगात रंगद्रव्ये म्हणजेच पिगमेंट्स तयार होत नाहीत, म्हणून त्यांची पिसे पांढरी दिसतात.
काही खास गोष्टी ज्या आपल्या राष्ट्रीय पक्षाबद्दल आपल्याला माहिती असायला हव्यात. 1963 साली मोराला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. भारतीय वन्यजीव कायदा 1972 म्हणजेच Wildlife प्रोटेक्शन ॲक्ट 1972 अंतर्गत मोराच्या शिकारीवर पूर्णपणे बंदी आहे आणि हा एक गंभीर गुन्हासुद्धा धरला जातो. हिंदू धर्मात तर मोराला खूप पवित्र मानलं जातं. तो भगवान कार्तिकेयाचं वाहन आहे आणि विद्येची देवता सरस्वतीच्याही बऱ्याचशा चित्रांमध्ये अनेकदा mor दिसतो. मोराचं शरीर जरी जड आणि शेपटी लांब असली तरी तो उडू शकतो. धोक्याच्या वेळी तो वेगात धावतो आणि झाडाच्या फांदीवर जाऊन बसण्याइतपत उंच उड्डाण करू शकतो. तर हा होता आपला डौलदार राष्ट्रीय पक्षी. त्याचे सौंदर्य जपण्यासाठी आणि त्याचे संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. तुम्हाला मोराबद्दलची माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. अशाच रंजक माहितीसाठी आणि पक्षी प्राणी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिपला मला जॉईन करण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.